नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दुष्काळी अनुदान दोन हजार तेवीसचे पैसे आले, याच्या संदर्भातली नवीन माहिती आज आपण बघणार आहोत. राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये जाहीर करण्यात आलेल्या दुष्काळासाठी नुकसान भरपाई अनुदान वितरण करण्यासाठी राज्य शासनाने राजकीय शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केला आहे व निधीचे विचार करण्यास परवानगी दिली आहे. अंतर्गत कोणत्या पंधरा जिल्ह्यात कोणते चाळीस तालुके पात्र आहेत आणि या पात्र तालुक्यातील शेतकऱ्यांना कशा प्रकारे हे अनुदान वितरित होईल याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. दुष्काळ अनुदान वितरणास शासनाचा निर्णय काय असणार आहे? महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदानाचे वितरण करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आता दुष्काळ अनुदानाचे पैसे आलेत या संदर्भात पण बघूयात. राज्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये पडलेल्या पावसाच्या खंडामुळे म्हणजे दुष्काळामुळे राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामधील बावीस लाख चौतीस हजार बाधित शेतकऱ्यांसाठी दुष्काळ अनुदानाचे वितरण करण्यासाठी राज्य शासनाने निधी मंजूर केला आहे. हा निधी दुष्काळामुळे बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तात्काळ वितरण करण्याचा आदेश राज्य शासनाने निर्गमित केला आहे. आता महसूल व वन विभागाने जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार राज्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी कृषीविषयक मदतीसाठी निष्ठ अनुदान वितरणास मंजुरी पण दिली आहे. यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून व राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपये इतका निधी वितरण करण्यास राज्य शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या भागात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती व राज्य शासनाने ज्या भागात गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला होता, अशा भागातील ज्या शेतकऱ्यांना आपल्या दुष्काळग्रस्त शेती पिकाची ई पीक पाहणी केली होती त्या ई पाहणी ई पीक पाहणीच्या आधारावर हे मंजूर दुष्काळ अनुदान त्या संदर्भात पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये बघू शकता तुम्ही राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुके आहेत. यामध्ये नाशिक, मालेगाव, सिन्नर, येवला यामध्ये हे बघा बाधित शेतकऱ्यांची संख्या, हा निधी आहे, ह्या इकडे निधी. आता दुसरं धुळे, नंदुरबार, जळगाव हे तालुके आहेत, यामध्ये बाधित शेतकरी संख्या आहे, एकूण निधी किती आहे. त्यानंतर बुलढाणामधील बुलढाणा आहे, लोणार आहे, त्यामध्ये बाधित शेतकरी संख्या, निधी. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, त्यानंतर ही बाधित शेतकरी संख्या हा निधी आहे. जालनामधील भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा यामध्ये बाधित शेतकरी संख्या ही हा निधी आहे. तसेच बीडमध्ये वडवणी, धारूर, अंबाजोगाई त्यामध्ये बाधित शेतकरी संख्या आहे आणि इकडलं हा निधी एवढा त्यांना त्या तालुक्याला मिळणार आहे. नंतर लातूर आहे, लातूरच्या नंतर धाराशिव, धाराशिव, वाशी, लोहारा यामध्ये बाधित शेतकरी संख्या आणि हा निधी असणार आहे. त्यानंतर येतोय पुणे, पुणेमध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर त्यामधले हे बाधित शेतकरी संख्या आहे आणि हा इकडे त्यांना तालुक्याला मिळालेला निधी. नंतर सोलापूर, सोलापूरमधले हे सगळे तालुके आहेत, बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, त्यानंतर इथले बाधित शेतकरी संख्या आणि हा निधी असणार आहे. सातारामधील वई, खंडाळा, कोल्हापूरमधले हातकणंगले, गडहिंग्लज आणि सांगलीमधील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज हे इकडे पूर्ण त्यांचे बाधित शेतकरी संख्या असणार आहेत आणि हा त्यांचा निधी असणार आहे. तर मित्रांनो, हा होता अपडेट. अपडेट कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.